नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर पाहूया आपण आपल्या किचनमध्ये काय शिजतंय ते. Let's go. आज आपण बॉइल्ड egg ची bhurji बनवत आहोत. बऱ्याच वेळेला लहान मुलांना बॉइल्ड एग्ज आवडत नाहीत, तर अशा पद्धतीने बॉइल्ड egg ची bhurji करून तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. याचं सँडविच केलं तरी खूप छान लागतं. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. मी 4 अंडी बॉईल करून घेतलेली आहेत आणि आपण ह्या किसणीनं आता किसून घेणार आहोत. अंडी अगदी हलक्या हाताने किसून घ्यायची आहेत. अंडी दाबून किसली तर त्यातला आतला बल्क अगदी पातळ होऊन जातो, त्यामुळे हलक्या हाताने किसून घ्यायची आहेत. आपली अंडी किसून झालेली आहे. आता bhurji करण्यासाठी आपण कढईमध्ये तेल ओतून घेत आहोत. फोडणीमध्ये मी 1 चमचाभर जिरे टाकणार आहे आणि एक मोठा बाऊल भरून कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो आपण टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. कांदा लवकर शिजावा म्हणून मी थोडं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. कांदा लाल झालेला आहे तर त्यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकलेली आहे. आपण भुर्जीसाठी एक टोमॅटो मोठा चिरून घेतलेला आहे आणि तो बारीक चिरायचा आहे. आता तो आपण कांद्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. थोडी फोडणीत मी कोथिंबीर टाकत आहे. फोडणीत कोथिंबीर टाकल्यावर वास छान येतो. आता आपण कोरडे मसाले टाकून घेत आहोत. त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मी आमचा घरचा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आपण त्यामध्ये. गरम मसाल्यामुळे अगदी खमंग अशी चव येते. मसाले जळू नयेत म्हणून आपण त्यात 2 ते 3 चमचे पाणी ओतून घेत आहोत. आता मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे, तर त्यामध्ये आपण boiled egg जे किसून घेतलेले आहेत ते आपण टाकणार आहोत त्यामध्ये. अंडी अगदी हलक्या हाताने परतून घ्यायची आहेत, नाहीतर ते पातळ होत जातं. आता हे छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत. आता वरून थोडी कोथिंबीर टाकणार आहोत त्यामध्ये आपण. कोथिंबीरीचा वास छान येतो. आता आपली बॉइल्ड egg ची bhurji तयार झालेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहोत. bhurji तुम्ही ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर देऊ शकता.